स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जर प्रत्येक व्यक्तीला वाटत असेल की आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण व्हावी, तर त्यांनी रात्री झोपण्याआधी हा मंत्र आवर्जून जपावा. त्यामुळे काय चमत्कार घडतो ते पहा. ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र म्हणजे पाच शक्तिशाली अक्षरांचा एक दिव्य संगम आहे. ओम नमः शिवाय हे फक्त उच्चार नाहीत, तर पंचमहाभूताचं प्रतीक आहेत. पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. हा मंत्र भगवान शंकराचा आहे, ज्यांना संहारक, योगेश्वर, शांततेचा अधिपती आणि कृपाळू म्हणतात. या मंत्राचा जप केल्याने तुमचं संपूर्ण शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होतो. पण जर हा मंत्र तुम्ही झोपण्याआधी जपत असाल तर काय घडतं हे पहा. जर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लाँग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. बेडवर झोपताना ओम नमः शिवाय जपल्याचे 20 अद्भुत आणि अज्ञात परिणाम पाहूया. मनाचे शुद्धीकरण आणि शांत झोप लागते. झोपताना ओम नमः शिवाय जपल्यास तुमच्या मनातील सगळी चिंता, भीती, राग, द्वेष वितळून जातात. मन शांत होतं आणि तुम्हाला एक गाढ झोप लागते. चिंतामुक्त झोप मिळते. शास्त्रात सांगितलं आहे, ज्याची झोप शुद्ध असते त्याचं आयुष्यही शुभ होतं. स्वप्नामधून भगवान शिवाचे संकेत मिळतात. शास्त्रात सांगितलं असं आहे, झोपेच्या वेळी मन अर्धजागृत अवस्थेत असतं. यावेळी केलेला मंत्र जप, विशेषतः ओम नमः शिवाय, तुमचं मन दिव्य तरंगाशी जोडतो. त्यामुळे अनेक वेळा भगवान शंकराचं स्वप्नात दर्शन, संकेत किंवा संदेशही मिळतो. नकारात्मक शक्तीपासून संरक्षण होतं. रात्र हा काळ अंधकाराचा असतो. नकारात्मक ऊर्जा सर्वाधिक सक्रिय असते. यावेळी ओम नमः शिवायचा जप तुमच्या भोवती एक आध्यात्मिक कवच निर्माण करतो, ज्यामुळे कोणतंही अतींद्रिय काळी शक्ती किंवा नजर तुमचं नुकसान करू शकत नाही. मृत पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. शिव हा पितृंचा रक्षणकर्ता मानला जातो. हा मंत्र रात्री जपल्याने तुमचे पितर प्रसन्न होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात अडचणीही नष्ट होतात. कर्मदोष आणि पूर्वजन्मीचे पापही शुद्ध होतात. हा मंत्र केवळ देवाला साकडे घालण्यासाठी नसतो, तर आत्म्याला शुद्ध करण्यासाठी असतो. रोज रात्री हा मंत्र जपल्यास जीवनातील अनेक अडचणी ज्या आपल्या कर्मामुळे येतात त्या कमी होतात. शरीरातील ऊर्जेचे चक्र संतुलित होतात. चक्र म्हणजे शरीरातील ऊर्जा केंद्र. ओम नमः शिवाय जप केल्याने विशेषतः थर्ड I चक्र आणि हृदय चक्र सक्रिय होतं असं शास्त्रात सांगितलं आहे, ज्यामुळे तुम्हाला अंतर्ज्ञान, शांती आणि सकारात्मकता अनुभवायला मिळते. झोपेतही मंत्र जप सुरू राहतो, म्हणजे जपाचा दुगुणित प्रभावही होतो. शिवतांडव स्तोत्रात असं म्हटलंय, जे झोपताना जप करतात त्यांचे स्वप्नही जपाचे असते. असं मानलं जातं की जो व्यक्ती झोपण्याआधी ओम नमः शिवाय म्हणतो त्याचा मंत्र झोपेतही सतत सुरू असतो. हे कार्य करतं आणि आयुष्यात शांती, समाधान आणि संपत्ती आणतं. मनोकामना पूर्ण होण्याची सुरुवात होते. भगवान शिव हे इच्छांचे संहारक आणि पूर्णकर्ता आहेत. रोज रात्री नित्य मंत्र जपामुळे तुमच्या मनातील शुद्ध इच्छा हळूहळू पूर्ण होऊ लागतात. लग्न, नोकरी, आरोग्य, अडकलेली कामे मार्गी लागतात. ज्यांचं नशीब सतत अडतंय, अडथळे येतात, त्यांनी बेडवर झोपताना हा मंत्र जप सुरू केला पाहिजे. शास्त्रानुसार रात्र ही उपासनेसाठी योग्य वेळ असते आणि शिवमंत्र नशिबाला चालना देतो. स्वप्नातील भविष्यकथन, भविष्यदर्शी क्षमता वाढते. हा एक गूढ परिणाम आहे, परंतु अनेक साधकांच्या अनुभवातून सिद्ध झालेला. रात्री शिवमंत्र जपणाऱ्या अनेक लोकांना स्वप्नातून पुढे काय घडणार आहे याचे संकेतही मिळतात. घरातील नकारात्मक ऊर्जाही वितळते. ओम नमः शिवाय हा मंत्र केवळ स्वतःपुरता नसतो. रात्री झोपताना जप केल्याने तुमच्या भोवती सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी तुमच्या बेडरूममधील, घरातील वाईट ऊर्जा नष्ट करते. अनेकदा घरात अचानक शांतता जाणवू लागते, वाद कमी होतात आणि घरात देवदत्त प्रसन्नतेची अनुभूती येते.
मस्तिष्कात सकारात्मक विचारांची बीज रोवली जातात. रात्र ही आपल्या मनाच्या स्मृतीसाठी अत्यंत संवेदनशील वेळ असते. यावेळी जपलेले मंत्र आपल्या अंतर्मनात खोलवर रुजतात. ओम नमः शिवाय हा मंत्र विचार, निर्णयक्षमता, आत्मविश्वास आणि आनंद निर्माण करणारा ठरतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.